प्रकरण 21वे. अपार ऊर्जेच्या कोठाराची किल्ली. सापेक्षतेचं तत्व सुस्पष्ट स्वरूपात सापडल्यानंतर पुढच्या फक्त 6 आठवड्यांमध्ये ऑफिसमधलं आपलं काम सांभाळून उरलेल्या वेळात आईन्स्टाईननं हा निबंध लिहून काढला. जून महिना संपता संपता अनालेन देर फिजिकच्या ऑफिसमध्ये पोहोचलेल्या या निबंधाचं नाव होतं On the Electrodynamics of Moving Bodies. एखाद्या Science fiction मध्ये शोभाव्यात अशाच वाटतात ना या गोष्टी. पण आइन्स्टाईन गणिती सूत्रांमधून ही गोष्ट इतक्या ठामपणे सिद्ध केली की त्यात शंकेला थोडाही वाव नव्हता. कोणताही पदार्थ प्रकाशाच्या वेगानं गेला तर त्याचं वस्तुमान प्रचंड वाढतं आणि त्याची लांबी कमी होते, ही गोष्ट सापेक्षता सिद्धांतामधून सिद्ध झाली. त्यातूनच प्रचंड वेगानं जाणाऱ्या वस्तूचं ऊर्जेमध्ये रूपांतर होऊ शकत असल्याचं, तसंच ऊर्जेचंही वस्तुमानामध्ये रूपांतर होऊ शकत असल्याचं आणि पदार्थ आणि ऊर्जा या एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचं तत्व आईन्स्टाईनच्या नजरेसमोर साकारलं. त्याच्या आधीच्या निबंधांचं सार असलेला हा अखेरचा निबंध त्यानं आणखी काही दिवसांमध्ये लिहून काढला. निबंध फक्त 3 पानी होता, पण त्या पानांमध्ये अवघ्या विश्वाचं रहस्य उलगडण्याची ताकद होती. आज या निबंधाचं फलित E बरोबर mc2 ऊर्जा म्हणजे वस्तुमान आणि प्रकाशगतीचा वर्ग यांचा गुणाकार या सूत्राच्या रूपात जगभर प्रसिद्ध आहे आणि ते आईन्स्टाईनच्या नावाशी कायमचं जोडलं गेलं आहे. पदार्थाच्या अगदी लहानातल्या लहान कणामध्येही दडून असलेली महाकाय ऊर्जा या समीकरणामधून प्रकट झाली. ही ऊर्जाच तर आकाशातल्या ताऱ्यांना अहोरात्र धगधगत ठेवत होती. त्याच काळामध्ये दूर पॅरिसमध्ये मादाम क्युरींच्या प्रयोगशाळेत रात्रीही चमकणाऱ्या रेडियमचा प्रकाश याच ऊर्जेमुळे तयार होत होता. निसर्गातली अशी आणखी किती रहस्यम या सूत्राच्या आधारे उलगडली जाणार होती हे येणारा काळच सांगणार होता. आईन्स्टाईननं 1905 सालामध्ये मांडलेल्या आकाशालाही गवसणी घालणाऱ्या या संशोधनांचा आवाका संपूर्णपणे समजून घेणं कठीण खरंच, पण त्याच्या या खटाटोपातून दिसून येणारी आईन्स्टाईनचं वेगळेपण सांगणारी एक गोष्ट समजून घ्यायला हरकत नाही. विश्वाचा लहानात लहान अंश असलेल्या अणूपासून सूर्यताऱ्यांच्या महाकाय तेजपुंज स्वरूपापर्यंत हरेक गोष्टीचं रहस्य शोधून काढण्याची आस आईन्स्टाईननं कित्येक वर्ष मनामध्ये जोपासली होती. ही रहस्यम सुटीसुटी नसून यांमधल्या प्रत्येक रहस्याचा दुसऱ्या रहस्याशी गाढ संबंध असल्याची त्याला ठाम खात्री त्याला होती. ही संगती नेमकी काय होती याचं एखादं कल्पनाचित्र त्याच्या मनामध्ये उभं राहायचं. चित्रातल्या त्या प्रतिमांवर तो वर्षानुवर्ष अहोरात्र विचार करत राहायचा आणि या चिंतनातून अचानकपणे त्या प्रश्नाची एक नवीच, कधीही न पाहिलेली बाजू त्याच्यासमोर उभी ठाकायची. स्वतःच्या कल्पना गणिती सूत्रांमध्ये मांडणं हा कल्पनेच्या पुढचा टप्पाही तितकाच कठीण आणि परीक्षा पाहणारा असायचा. आईन्स्टाईननं त्यासाठी अहोरात्र अथक परिश्रम घेतले. त्यात शेकडो वेळा चुका केल्या आणि पुन्हा चिकाटीनं त्या चुका दुरुस्तही केल्या. 1905 नंतरच्या वर्षांमध्ये आपल्या या सिद्धांतांचा आणखी विकास करणारे शेकडो निबंध त्यानं लिहिले. पण अंतर्मनाच्या प्रेरणेनं सुचलेली त्यामागची आपली मूळ कल्पना मात्र बरोबरच असल्याबद्दल त्याच्या मनात कधी तीळ मात्रही शंका आली नाही. ती कल्पना मांडण्यासाठी त्याला वर्षानुवर्ष अनेकदा गृहीत धरल्या गेलेल्या फिजिक्समधल्या नियमांशी बंडखोरी करावी लागली. लहानपणापासून दैवत मानलेल्या थोर संशोधकांच्या मतांना कधी नव्या दृष्टिकोनांतून पाहावं लागलं, तर कधी त्यांच्या मतांना सपशेल खोडून काढावं लागलं. पण आईन्स्टाईननं धिटाईनं हे सगळं केलं. याचं कारण त्याच्या मनातल्या कल्पनांचं नातं माणसानं सिद्ध केलेल्या फिजिक्सच्या नियमांशी नव्हे, तर खुद्द विश्वाचा गाडा चालवणाऱ्या निसर्गाच्या अदृश्य नियमांशी जडलेलं होतं आणि त्यांच्या अचूकपणावर त्याचा पूर्ण विश्वास होता.